नमस्कार, Rajay's Recipesमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. खाद्यप्रेमींनो, आजच्या भागामध्ये आपण सांबार भात करणार आहोत. आता सांबार भातामध्ये दाखवण्यासारखं काय आहे? अहो आहे, कारण Rajay's Recipesमध्ये जे इन्स्टंट सांबार प्रीमिक्स आपण केलेलं होतं, बघितलं होतं, त्याच सांबार प्रीमिक्सपासून आज आपण सांबार तयार करणार आहोत. अतिशय छान, कमी वेळेत आणि सुंदर सांबार तयार होतो. तर या इन्स्टंट सांबार प्रीमिक्सपासून सांबार कसं करायचं ते आपण आता बघूया. त्यासाठी घेतलेले साहित्य: इन्स्टंट सांबार प्रीमिक्स पावडर 4 चमचे या चमच्यानी, कांदा, टोमॅटो, लाल मिरची, ही गुंटूर लाल मिरची आहे, कढीपत्ता, थोडं खोबरं, कोथिंबीर, उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा, दुधी भोपळा. आता हे सर्व आधी सर्वप्रथम आधी सांबार प्रीमिक्स पावडरमध्ये आपण गरम पाणी ओतून घेऊया. ते छान मिक्स करून ठेवून द्या. तिप्पट चौपट पाणी घ्यायचं साधारण, ती छान एकजीव होते पावडर. आणि हे गरम पाणी घ्यायचं. त्याच्यापासून चांगल्यापैकी भरपूर सांबार तयार होतं. जवळजवळ 5-6 वाट्या सांबार होते. त्याच्या गाठी सगळ्या मोडून टाकायच्या आपण. करण्यापूर्वी किंवा त्यामध्ये ओतण्यापूर्वी सुद्धा आपण ते नीट मिक्स करून घेणार आहोत. आपण आता सांबारच्या कृतीला सुरुवात करू. त्या सर्व भाज्या आपण गॅसमध्ये, आपलं कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. उकळून शिजायला त्याला फार वेळ लागतो. अक्षरशः 5-1 मिनिटात ह्या सगळ्या भाज्या शिजून तयार होतात. त्या तयार झाल्यानंतर काय करायचं ते मी तुम्हाला आता नंतर दाखवतो, जेव्हा आपला कुकर थंड होईल तेव्हा. गॅस लावलेला आहे कुकरला, त्यामध्ये थोडं तेल घालायचं, फार नाही, आणि हे सांबार काही फार तेलकट प्रकार नाही आहे. तेल चांगलं गरम होतंय, आपण त्यामध्ये मोहरी घालणार आहोत. मोहरी आपली छान तडतडली आहे. त्यामध्ये आता कढीपत्ता, लाल मिरची, कांदा, टोमॅटो आणि प्रमाणामध्ये दुधी भोपळा. फार घालायचं नाही, आपल्याला काही दुधी भोपळ्याची भाजी करायची नाही. थोडे राहिले तुकडे तर आपण बाजूला ठेवू. आणि उकडलेली मिरची हे आहे शेवग्याची शेंग, ती आपण सांबार उकळताना घालणार आहोत. कांदा आपल्याला फार लाल करायचा नाहीये, परतून घ्यायचा आहे तो. गुलाबी रंगावर थोडा झाला की आपण त्यामध्ये कोरडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये थोडीशी हळद, सांबार पावडरमध्ये प्रीमिक्समध्ये आपण बेडगी मिरचीची पावडर वापरली आहे. तिखट थोडा असेल तर गुंटूर मिरचीचं लाल तिखट आणि हिंग. मीठ आपण सगळ्यात शेवटी चव घेऊन त्याप्रमाणे घालणार आहोत. हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालून ह्याच्या 2 किंवा 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. एवढं पाणी त्याला पुरेसं होतं. त्याच्या शिट्ट्या झाल्या की नंतर आपण सांबाराची पुढची कृती बघूया. कुकरचं झाकण आता पडलेलं आहे आणि आपल्या कांदा, दुधी भोपळा आणि बाकीचं साहित्य चांगल्यापैकी शिजलेलं आहे. ते आपण आता दुसऱ्या पातेल्यात काढून घेऊया. त्याला आपण गॅस लावूया. हे मिश्रण आपण एका ह्याच्यामध्ये पॅनमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये सांबार प्रीमिक्स पावडर जी आपण पाण्यामध्ये घालून ठेवली होती गरम पाण्यामध्ये, त्याची पेस्ट आता यामध्ये घालायची. अक्षरशः अगदी थोड्या वेळामध्ये हे सांबार तयार होतं. उकळलेली शेवग्याची शेंग त्याच्या पाण्यासकटच त्यात घालायची. सांबार म्हणलं की त्याच्यामध्ये शेवग्याची शेंग हवीच. हे उकळे जसं जसं उकळेल तसं चांगलं दाट होत जाईल. त्यामध्ये आता आपल्याला आपल्या गरजेप्रमाणे पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं. शेवग्याची शेंग उकळताना त्यात थोडं मीठ घातलं होतं, ते लक्षात ठेवून त्याप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं. आंबटपणासाठी आपण टोमॅटो घातलेला आहे तरीसुद्धा चिंच लागतेच, थोडी चिंचेची पेस्ट घालायची, फार नाही.
आणि चांगली उकळी आली की मग गूळ घालायचा. आणि त्याला खास साऊथ इंडियन टच खवलेलं ओलं खोबरं. हे आपल्याला आता उकळू द्यायचं आहे. त्याला चांगली उकळी आली की मी आवश्यकतेप्रमाणे गूळ घालायचा, टेस्ट बघायची आंबट आणि गोडची, आणि मग आपण ते सर्व करायचं. आपलं सांबार आता छान उकळलेलं आहे, त्याची चव बघायची, आंबट किती आहे त्या प्रमाणात आपल्याला गूळ घालायचा. एवढा गूळ सफिशियंट आहे. त्यामध्ये शेवटी कोथिंबीर घालायची आणि मस्तपैकी गरमागरम सांबार उकडलेल्या भाताबरोबर छान एन्जॉय करायचा. आता यामध्ये भात तुम्ही मोकळा करताय की मऊ करताय त्याच्यावरही अवलंबून आहे. मोकळ्या भाताबरोबर थोडंसं घट्टसर सांबार असेल तर जास्त मजा येते. कसंही घ्या, पण सांबाराची चव छानच लागणार. तर आपलं इन्स्टंट सांबार प्रिमिक्सचं सांबार आता तयार आहे. गरमागरम सांबार, बासमती मोकळा राईस, त्याच्याबरोबर अप्पलम आणि एक वेगळी चटणी, त्याला म्हणतात गोंगुरा चटणी. गोंगुरा म्हणजे अंबाडी, आंध्र प्रदेशची स्पेशालिटी. म्हणजे आता बघा, हा पंजाबचा बासमती राईस, कर्नाटकचं सांबार, तामिळनाडूचे अप्पलम आणि आंध्राची गोंगुरा चटणी, त्याच्यावर आपलं मस्तपैकी साजूक तूप. मग आहे की नाही भारतीय एकात्मता, आणि वेगळी काय असते. ह्या आणि अशाच रेसिपीज आपण यापुढे आपण Rajay's Recipes या चॅनलवर बघत राहणार आहोत. पुन्हा पुन्हा बघत राहा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.